गोष्ट एका प्रेमाची. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं असं जरी म्हटलं असलं तरी प्रेम हे प्रत्येकाचं सारखं नसतं. प्रत्येकाच्या प्रेमाची गोष्टही थोडीतरी वेगळी असते. प्रत्येकालाच आपलं प्रेम आयुष्यभर मिळतं असं नाही. अशीच एक गोष्ट एका प्रेमाची. तशी ती फार दिसायला सुंदर नव्हती. अशीच आपल्या चारचौघांसारखी. पण डोळ्यात आणि चेहऱ्यावरून आत्मविश्वास मात्र नक्कीच दिसायचा. एका छोट्याशा गावामधून शहरात शिक्षणासाठी या कॉलेजमध्ये आलेली ती. नवीन कॉलेज, नवीन मित्रमैत्रिणी यात ती रमलेली. बघता बघता एक वर्ष कसं गेलं समजलंच नाही. दुसऱ्या वर्षाच्या ॲडमिशन घ्यायला जाताना तिनं त्याला पाहिलं. कॉलेजच्या त्या हिरवळीवर मुले उन्हाडक्या मारत बसायची. तिथे तो कुठल्यातरी सायकॉलॉजीच्या पुस्तकात डोकं घालून बसलेला. ॲडमिशन करून ती निघून गेली आणि आपला दिवसभराच्या गोंधळात ते विसरूनही गेली. असाच तो मध्ये मध्ये दिसायचा. कधी पुस्तकात, कधी मित्र, कधी मैत्रिणीच्या घोळक्यात. पण तिने कधी इतकं लक्ष दिलं नाही. बघता बघता गॅदरिंगचे दिवस आले. अँकरिंगची ऑडिशन द्यायला ती गेली आणि तिथे चक्क तिला तो दिसला. त्याला पाहून तिला थोडं वेगळं वाटलं. हृदयात धडधडलं. स्टेजवर वक्तृत्व स्पर्धेत धाडधाड बोलणारी आज ती मात्र थोडी घाबरली, गोंधळली. पण सगळं अवसान एकवटवून तिने त्याच्याकडे न बघता ऑडिशन दिलं. निवड झालेल्यांना एसएमएसद्वारे कळवणार होते. निकाल काहीही असला तरी आपल्याला काहीच फरक पडणार नाही असं चेहऱ्यावरून दाखवणारी मात्र मनातून वाटत होतं की निवड व्हावी. आणि एसएमएस आला की निवड झाली. मनातून आनंदून गेली. निवड झाली हा आनंद तर वेगळाच होता, पण तिला वाटत होतं की हा आनंद आणखीन काहीतरी वेगळा आहे. निवड झालेल्यांना पंधरा दिवस थोडंसं प्रशिक्षण देणार होते आणि हे प्रशिक्षण कॉलेजच्या हॉलमध्ये दिलं जाणार होतं. आणि कॉलेजच्या हॉलमध्ये गेल्यावर त्यांना प्रशिक्षण देणारा तोच होता. तिला मात्र आकाश ठेंगणं झालं त्याला बघून. तो मात्र शांत होता. हसला तरीही गंभीरता असणारा. हळूहळू त्यांचं प्रशिक्षण सुरू झाले. आता ती आधीच यायची. लेक्चर संपून प्रशिक्षणाला जाण्याची वाट बघू लागली. ती कॉलेजलाही त्याच्यासाठीच जायला लागली. त्याचं शिकवणं, त्याने सांगितलेले बारकावे सगळे मन लावून समजावून घेऊ लागली. त्याच्याकडे निरखून बघताना तिच्या लक्षात आले की त्याच्या गालावर खळी पडतेय. त्या खळीतच तिचा जीव गुंतला. पण अजूनही इतकी चांगली मैत्री झाली नव्हती.
ते दोघे एकमेकांना इतकं चांगलं ओळखतात असंही नव्हतं. त्याच्यासाठी ती फक्त एक विद्यार्थिनी होती. पण तिच्यासाठी तो फक्त एक शिक्षकच नसून एक कॉलेजमधील विद्यार्थीच नाही तर काहीतरी वेगळा झाला होता. एक दिवस एक लेक्चर होणार नव्हते. त्यामुळे ती कॉमन हॉलमध्ये लवकर गेली. कॉमन हॉलमध्ये कोणीही आलेलं नसणार असं तिला वाटत होतं. पण तिने पाहिलं तर तो आलेला होता. कुठल्यातरी पुस्तकात हरवून गेलेला नेहमीप्रमाणे. पण ती हळूच पाऊल न वाजवता त्याच्याजवळ गेली. त्याने तिच्याकडे हसून पाहिलं आणि तिचा जीव आभाळाएवढा झाला. त्यांचं बोलणं चालू झालं. तोही विज्ञान शाखेचा विद्यार्थी होता. पण वाचनाची आवड होती. तीही विज्ञान शाखेचीच विद्यार्थिनी होती. पण तिचंही वाचनावर, साहित्यावर खूप प्रेम होतं. आणि इथे आल्यापासून तिला वाचनाची, साहित्याची आवड असणारा पहिल्यांदाच कुणीतरी भेटला होता. त्यामुळे त्यांच्या आवडीने त्यांच्या भेटीचे, मैत्रीचे दरवाजे उघडले. एकमेकांचे नंबर दिले आणि घेतले. लेखक पुस्तकावरून सुरू झालेली ही मैत्री एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्यावरही आली. सुख-दुःख वाटले जाऊ लागले. त्यांचं आयुष्य ऐकताना डोळ्यातलं पाणी डोळ्यातच आटवलं होतं. आणि या सांगण्यावरून तिचं त्याच्यावरचं प्रेम आणखीनच वाढत चाललं होतं. पण तिला हे कधीही त्याला सांगितलं नाही. कारण त्याचं आयुष्यातलं प्रेम, त्याने जे केलं होतं ते देवाने हिरावून घेतलं होतं आणि तो त्या प्रेमाशी एकनिष्ठ होता. हे ऐकून तिने आपलं प्रेम आपल्या मनातच दडवलं. त्याला थोडीसुद्धा जाणीव होऊ न देता ती त्याला भेटत राहिली. बघता बघता कॉलेजचे तीन वर्ष संपली. त्यांची मैत्री नाही पण बोलणं कमी झालं. आपापल्या आयुष्यात दोघेही गुंतले. कधीतरी सहा आठ महिन्यातून बोलणं व्हायचं. पण ते बोलणं खूप काही देऊन जायचं. अचानक दोन वर्षांनी तो तिला तिच्या शहरात भेटला. ध्यानीमनी नसताना तो तिला भेटला याचा आनंद ती लपवू शकली नाही. त्यानेही तो आनंद टिपला. मी परत इथे आलो तर तुला नक्की भेटेल असं सांगून तो निघून गेला. ते दोन तीन तास आणि पुढील दोन तीन दिवस ती गुलाबी विश्वात होती. त्याचं असं अचानक भेटणं, दिसणं आणि बोलणं तिच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. या दोन वर्षात तो खूप बदललाय असं तिला वाटत होतं. तिच्या गालावरची खळी अजूनही खोल झालीय असं तिला उगाचच भासत होतं. आणि तिला तिच्या वेड्या मनाचं हसू आलं. आणि भेटीगाठी वाढतच राहिल्या.
तो जेव्हा या शहरात यायचा तेव्हा तो तिला भेटायचा. कॉफीवरून झालेली भेट ही डिनरपर्यंत वाढत गेली. आता तिला जाणवत होतं की तो बदलला आहे. तिची जास्त काळजी घेत आहे. त्यात तिला काहीही काम असले तरी तो तिला भेटण्यासाठी वेळ काढत होता. तरीही तिला तिच्या मनातलं सांगावं की नाही हे वाटत होतं. त्याला हे सांगून आपण आपली मैत्री तर गमावणार नाही ना याची तिला भीती वाटत होती. म्हणून मनातलं प्रेम मैत्रीवर काढत ती वेळ मारत होती. शिवाय त्याच्या मनात काय आहे याचा तिला अंदाज येत नव्हता. एक दिवस असाच तो भेटायला आला, तेही न सांगता. तिच्या हॉस्टेलच्या जवळ आल्यावर कॉल केला आणि सांगितलं की लवकर आवरून ये, आपल्याला बाहेर जायचं आहे. हे ऐकल्यावर तिला विचार करायलाही वेळ दिला नाही. तिनं आवरलं आणि गेली. दिवसभर फिरले आणि रात्रीचं जेवण केलं. ती पौर्णिमेची रात्र होती. पूर्ण चंद्र होता आणि थंडीचे दिवस असल्याने रस्त्यावरही सामसूम होती. दोघेही एकमेकांशी एक शब्दही न बोलता त्या वातावरणातून चालले होते. अचानक ती शांतता भंग करत तो म्हणाला, हा चंद्र, ही शांतता आणि आयुष्य जगायला आणखीन काय पाहिजे? तिने हे ऐकलं आणि चमकून त्याच्याकडे पाहिलं. या सगळ्याचा अर्थ लागेपर्यंत तिचं हॉस्टेल आलं नि निरोपची वेळ आली. तिनं त्याला घट्ट मिठी मारली. डोळ्यातून वाहणारं पाणी तिने आज थांबवलं नाही. त्याच्या शरीरावर अश्रूंचे दागिने पडून दिले. तिच्या अचानक मिठी मारल्याने तो थोडा भांबावला, पण लगेचच सावरला. त्यानेही तिला मिठीमध्ये घेतलं. काही क्षणांचा खेळ, पण इतक्या वर्षात ती त्याला जे बोलू शकली नव्हती ते सगळं होतं. मिठी सैल करत तोच म्हणाला, आता तुला गेलं पाहिजे, खूप उशीर झाला आहे. तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिच्याकडे पाठ केली आणि निघू लागला. एकदाही मागे वळून न बघता कसं झालं, काय झालं या धुंदीमध्ये खोलीमध्ये पोचली आणि पलंगावर झोपली. तिला कधी झोप लागली हे तिला कळलंच नाही. सकाळी उठली तेव्हा तिला रात्रीचं सारं काही आठवलं. तिच्या अंगावर काटा आला आणि चेहऱ्यावर लाजेची लाली. हे आठवत ती गालातच हसली आणि आवरायला घेतले. आवरून झाल्यावर तिने हातात मोबाईल घेतला तर त्याचा मेसेज तिला दिसला. तो मेसेज तिला वाचायला घेतला आणि डोळ्यात पाणी कधी आलं आणि ओघळू लागलं तिला हे समजलंच नाही.
त्यानं लिहिलं होतं, डिअर, काल रात्रीच्या प्रसंगाने आपलं मैत्रीचं नातं गळून पडलं आहे. तू न बोलताही मला तुझं प्रेम, तुझ्या भावना सर्व समजलं आहे. हे मला कॉलेजमध्ये असतानासुद्धा जाणवलं होतं, पण मी जाणूनबुजून त्याकडे लक्ष देत नव्हतो. माझ्या अशा वागण्याला खूप सारी कारणं आहेत, पण त्यातली मी तुला मोजकीच दोन कारणं सांगतो. एक, माझं आयुष्यातलं पहिलं प्रेम करून झालं आहे, हे मी तुला आधीही सांगितलं, हे तुला आठवतच असेल. तिची माझ्या आयुष्यातली जागा मी कोणालाही देऊ शकत नाही असं मला वाटत नाही. आणि मला उगाचच तुला आस लावून बसवायचं नाही हे मला पटत नाही. आणि दुसरं, लहानपणी आपण जेव्हा खेळण्याच्या दुकानात जायचो तेथे काचेमध्ये एक बाहुली ठेवलेली असायची. ती बाहुली खूप सुंदर आणि महागही असायची. ती आपल्याला घ्यावीशी वाटायची, पण नंतर लक्षात यायचं की एवढी महाग बाहुली आपण कुठे आणि कशी ठेवणार, त्यासाठी आपल्याकडे काचेचे घरही नाही. हे सांगायचं कारण एवढंच की यातली बाहुली तू आहेस आणि यापुढे तुला दुसरं काही सांगायची गरज नाही असं मला वाटतं, तेवढी तू समजदार आहेस. काल रात्री जे झालं त्यात सगळा दोष स्वतःला देत बसू नकोस आणि आपलं नातं आणखीन खराब होऊ नये यासाठी आता मी यापुढे तुला कधीच भेटणार नाही. तुझ्या आयुष्यातून मी दूर जातो. तू खूप मेहनत कर, तुझी स्वप्न पूर्ण कर, यातच मला सगळं मिळालं. आपण दोघे एकमेकांसाठी बनलेलो नाही आणि प्रेम केलं तर ते मिळायलाच हवं असं काही नाही ना. माझा पूर्ण विश्वास आहे तुझं माझ्यावर प्रेम आहे आणि राहिली राहीलही याची मला पूर्ण खात्री आहे आणि विश्वासही आहे. हाच विश्वास तू तुझी ताकद बनव. तू तुझी सगळी स्वप्न पूर्ण कर आणि यापुढे मला कधीही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करू नकोस. माझा कुठलाही पुरावा तुझ्याकडे ठेवू नकोस. मला फक्त तुझ्या मनामध्ये ठेव. सर्व मेसेज वाचून तिने सर्व मेसेज डिलीट केले, नंबरही डिलीट केला आणि मनमोकळेपणाने खूप रडवून घेतलं, कारण पुढे कधीही न रडण्यासाठी. आणि आज ती एक प्रेमळ पत्नी आहे, एक आई आहे आणि एक प्रसिद्ध लेखिका आणि एक प्राध्यापिका. त्याने सांगितलेलं तिनं सगळं ऐकलं, सगळी स्वप्न पूर्ण केली, पण तू कुठे आहेस, कसा आहेस हे तिला माहीत नाही आणि ती आठवतही नाही.
स्वतःच्या वयात आलेल्या मुलीला पहिलं प्रेम काय हे सांगताना तिला सगळं आठवलं आणि डोळ्यात पाणी आलं. पण सवयीप्रमाणे आणि पाणी डोळ्यातच आटवलं आणि शेवटी लेकीला सांगितलं, अगं चिमू, काही प्रेम हे अपूर्ण राहण्यातच गंमत असते. धन्यवाद.